RTE admission 2024-25ची आज जी लिस्ट आहे ही साईडवर उपलब्ध करण्यात येणार होती, परंतु आता साईडवर एक अपडेट उपलब्ध झाली आहे. RTE 2024-25ची केस कोर्टामध्ये होती, तर त्या संदर्भात एक अपडेट उपलब्ध करून दिली आहे. तर तुम्ही साईडवर येऊ शकता. तर साईडवर नेमकं काय दिलेलं आपण बघू शकतो. तर बघा, माननीय उच्च न्यायालय मुंबई जनहित याचिका, इथे याचिका क्रमांक दिलेला आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने सन 2024 या वर्षाच्या RTE 25% प्रवेश प्रक्रियेबाबत माननीय न्यायालयाच्या पुढील आदेशानुसार 25% प्रवेश लॉटरी सोडत जाहीर करण्यात येईल, याची संबंधितांनी नोंद घ्यावी. म्हणजे अजूनपर्यंत कोर्टाचा कोणत्याही प्रकारचा निर्णय आलेला नाही आहे. कोर्टाचा निर्णय जेव्हा येईल तेव्हाच लॉटरी साईटवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि साईट ओपन करून देण्यात येणार आहे. तर ज्याही पालकवर्गांनी अर्ज केले होते त्यांना अजून वेट करणार आहे, म्हणजे ते वाट बघू शकतात, कारण कोर्टाचा निर्णय जेव्हा येणार तेव्हाच आपल्याला नंबर लागलेला आहे किंवा नाही लागला आहे हे समजणार आहे. म्हणजे आपण याला सध्यापुरता स्टे आलेला आहे असं सुद्धा म्हणू शकतो. तर RTEबद्दल जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.